नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत. तर मित्रांनो, राज्यामध्ये आणि देशामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीच्या सुरुवात झाली. काही काही राज्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये इलेक्शन झालं आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये इलेक्शन अजून बाकी आहे, काही राज्यांमध्ये सुद्धा इलेक्शन बाकी आहे. तर अशाच इलेक्शनमध्ये बहुजन वंचित आघाडी आहे त्यांच्याकडून त्यांचा जाहीरनामा जाहीर करण्यात आला. तो जाहीरनामा काय आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर वंचितकडून जो जाहीरनामा जाहीर केला, वंचित बहुजन आघाडीचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये पहिलं काय, पहिली गोष्ट काय आहे ती नीट समजून घेऊया. तर वंचित बहुजन आघाडीने प्रथम पहिल्याच मुद्द्यात सांगितलं आहे, कंत्राटी कामगार आहेत त्यांना अठ्ठावन्न वर्षापर्यंत, अठ्ठावन्न वर्ष वयोपर्यंत निवृत्त होऊ शकत नाही. हे धोरण अंमलात आणण्याचं त्यांचं एक माध्यम आहे, त्यांचा हा मुद्दा आहे. दुसरा पॉईंट आहे, शेतकऱ्याला जो हमीभाव दिला जातो त्या कायद्याचं जर उल्लंघन केलं तर त्याच्याबरोबर विरुद्ध कारवाई केली जाणार, असं शेतकरीच्या विरुद्ध हमीभाव आहे त्या हमीभावाविरुद्ध जर कोणताही कायद्याचं उल्लंघन केलं तर कारवाई केली जाईल, हे सुद्धा त्यांचं आश्वासन आहे. तीन नंबरचा मुद्दा आहे, शिक्षणामध्ये सरकार आणि सार्वजनिक संस्था संमिश्र म्हणजे एकत्रित येऊन निर्णय घेणार आणि त्यामध्ये काही सुधारणा असेल त्या सुधारणा करणार. चौथा मुद्दा आहे, जे सरकारच्या मालकीचं क्षेत्र असतं ते क्षेत्र विकण्यासाठी त्यावरती आळा घालण्यात येणार, असं सुद्धा त्यांचा मुद्दा आहे, जर त्यांचं सरकार आलं तर. पाचवा मुद्दा आहे, जी केंद्राकडून तीन टक्के रक्कम येते आणि राज्याकडची पाच टक्के रक्कम असते, ती टक्क्याची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी वाढवून म्हणजे नऊ टक्के तरतूद ही शिक्षणावर खर्च केली जाणार, यासाठी नऊ टक्के ही निधी त्यावर आकारला जाणार, असं त्यांचा एक वाद आहे. पुढचा मुद्दा म्हणजे सहावा मुद्दा, नवीन औद्योगिक धोरण राबवून त्यामध्ये शेतीपूरक व्यवसायांना आणि उद्योगांना चालना देण्यासाठी प्रयत्न करणार, असं सुद्धा आहे. आणि सातवा मुद्दा त्यांचा असा आहे, जेव्हा बहुजन वंचित आघाडी सत्तेत येईल त्यावरती आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर, सत्तेत बसल्यानंतर एस सी एस टीचा जो मुद्दा आहे त्यावर, आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावर स्पष्टपणे भूमिका घेणार. आठवा मुद्दा आहे, कापसाला नऊ हजार प्रति क्विंटल देणार, त्याचबरोबर सोयाबीनला पाच ते सहा हजारचा हमीभाव देणार, असं सुद्धा त्यांचं आश्वासन आहे. आता पाहावं लागेल निवडणुकीत जर इलेक्शनमध्ये जर बहुजन वंचित आघाडी जर उमेदवार जिंकून आले किंवा बहुजन वंचित आघाडीचा जर उमेदवार जिंकले किंवा बहुजन वंचित आघाडीचा जर सत्ता आली तर अशा प्रकारच्या मुद्द्यांचा फायदा लोकांना होणार. तर या बहुजन वंचित आघाडीच्या या जाहीरनाम्यावर तुमचं काय मत तुम्ही नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.